राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, मी यश महाजन. मी कला शिक्षक आहे आणि एकोणीस तारखेला आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी एक एक रांगोळी रेखाटलेली आहे. ही पाच बाय आठ आकाराचा प्लायवर मी रांगोळी रेखाटली आहे. ही रांगोळी रेखाटायला मला तब्बल पाच ते सहा तास वेळ लागला आणि सहा ते सात किलो रांगोळी मी वापरलेली आहे. ही रांगोळी काढत असताना माझ्यासोबत माझे क्लासचे काही विद्यार्थीही होते, कारण मी विद्यार्थ्यांना घेऊनच नेहमी असे उपक्रम राबवत असतो, कारण विद्यार्थ्यांना महान पुरुषांची जाण पाहिजे, त्यांना त्याची महती कळली पाहिजे आणि त्यांना कला जोपासत असताना आपल्या देशातील मा राज्यातील जे मोठे नेते आहेत, म महापुरुष आहेत, त्यांची माहिती त्यांना झाली पाहिजे आणि त्यांच्याविषयी श्रद्धा अजून निर्माण झाली पाहिजे, म्हणून मी असे उपक्रम नेहमी राबवत असतो.
हम्म, थांबा तसं.
आउटडोअरला काढायचं होतं.